नमस्कार सगळ्यांना. तर आज मी तुमचेच प्रश्न काही घेऊन आलेली आहे, जे की स्वानंदीबद्दल आहेत. मला भरपूर व्हिडिओच्या खाली स्वानंदीबद्दल कमेंट्स येतात की ती चालते का, ती बोलते का, तिचं वजन किती आहे, ती जेवते का, असे भरपूर प्रश्न येतात. तर त्याच प्रश्नांची उत्तरं द्यायला आलेली आहे मी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मला तुम्हाला सांगायचं आहे की स्वानंदी 15 महिने 15 दिवसाची आहे, म्हणजे 15.5 महिन्याची आहे ती सध्या तरी. आणि तिचं वजन 10 किलो 200 आहे. तिचं वजन 10 किलो 500 होतं, नंतर 9 किलो 800 झालं होतं, कारण तिची तब्येत मधात खराब झाली होती. आणि आता कसं तरी <laughs> वाढवणं चालू आहे ते, आणि आता 10 किलो 200 कसं बसं आहे. आणि आतापर्यंत वजन भरपूर काही राहिलं असतं, पण ते तब्येत खराब झाली की बाळाचं वजन हे मायनस होतंच. आणि वजनाबद्दल भरपूर जास्त प्रमाणात कमेंट्स येतात. तर तुम्हाला सांगतो मी, असं वजन विचारणं कोणालाही चांगलं नसतं, असं मी भरपूर व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. पण कोणालाही, कोणत्याही आईला उत्सुकता असते की कोणत्या बाळाचं वजन आणि आपल्या बाळाचं वजन, आपल्याच बाळा एवढी जर कोणतं बाळ असेल आणि त्याचं वजन आणि आपल्या बाळाचं वजन कम्पॅरिझन करणं हे प्रत्येक आई करत असते, पण असं नाही करायला पाहिजे. मलाही कोणाच्या बाळाचं वजन जाणून घ्यायला खूप जास्त आवडतं, खूप जास्त. मला कमेंट करा की तुमचं बाळ किती महिन्याचं आहे आणि त्याचं वजन किती आहे. मला पण ऐकावं वाटतं, कारण की मीही एक आई आहे. तर असो, माझं असं काही नाही आहे की सांगावं नाही वगैरे. मी स्वानंदीचं वजन <laughs> सांगितलेलं आहे. तर तिचं वजन सध्या 10 किलो 200 ग्रॅम आहे, जे की आता सध्या वाढवणं चालू आहे. आणि दुसरा प्रश्न होता, तिची टाळू भरली का? तर तिची टाळू आता तशी तर बाळाची टाळू ही जन्मतः टाळू ओपन असते आणि ते भरत 9व्या महिन्यापासून भरायला सुरुवात होते, तर ती 18 महिन्यापर्यंत भरू शकते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आता ती फक्त 15.5 महिन्याची आहे आणि तिची टाळू भरत आलेली आहे. अगदी थोडीशी किंचित एवढंच वाटत आहे मला की आहे, जे की एका महिन्याच्या आत भरून जाईल असं मला तरी वाटतं. तर तिसरा प्रश्न आहे की स्वानंदी जेवते का? तर <laughs> स्वानंदी खूप छान जेवायची. ती जेवायची 7 महिन्याची असताना खूप छान, खूप छान. म्हणजे मला अशी शांतता वाटायची, असं म्हणजे मला किती हे वाटायचं की माझं बाळ जेवते आणि मला खूप छान वाटायचं तेव्हा. पण 7 महिन्यानंतर 8वा महिना, 9वा महिना, जशी जशी ती मोठी होत गेली, जसं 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 तिला कळायला लागलं, कधी कधी तिची तब्येत खराब असते तर ती अजिबात जेवत नाही. आणि आजकाल तर आतापर्यंत तर तिला सर्दी आणि तापच होती, तर ती जेवतच नव्हती. आता 2 दिवस झाले कसे बसे ती जेवण करत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तर ती खूपच जास्त मोठी झालेली आहे, जशी की आजीबाईच झालेली आहे. तिला फक्त स्वतःच्या हाताने जेवायचं असतं.
मी कितीदा अशी चम्मच घेऊन तिच्याजवळ जाते तर ती माझ्या हातचा चम्मच घेते आणि स्वतः खायला लागते. एवढी मोठी ती झालेली आहे आणि तिच्या हाताने ती जेवढं का होईना तेवढं ती खाते आणि बाकीचं सांडून वगैरे ठेवते. ते आता तेवढं तर मॅनेज करावंच लागणार आपल्याला, ॲडजस्ट करावंच लागते. कुकर लावलेला आहे वरण भाताचा स्वानंदीसाठी, तो होत आहे. तर चला, ती सध्या तिच्या हाताने जेवते आणि माझ्या मन म्हणजे मला जेवढं वाटते जेवायला पाहिजे तेवढं ती जेवत नाही आणि भयानक त्रास देते जेवायला. जसं तुमचं बाळ तसंच माझं बाळ. तर पाणी जेवणच नाही तर ती पाणीसुद्धा प्यायला भयानक त्रास देते. भयानक म्हणजे भयानक. पाणीसुद्धा पित नव्हती ती. आता 8 दिवसाआधीपासून बघत आहे, ती पाणीसुद्धा प्यायला तयार नव्हती. जेवण तर खूप दूरची गोष्ट, पाणीच नव्हती पित. तर कशी बशी मी तीन तीनदा तीन तीनदा तिच्या आवडीच्या त्या झिपर बॉटल वगैरे हे ते घेऊन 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 तिला पाणी पाजलं. तर तिसरा प्रश्न आहे तिची झोप. हे माझ्याकडून सांगते मी तुम्हाला झोपेचं. बाळ जेव्हा होते, म्हणजे जेव्हा त्याचा जन्म होतो तेव्हापासून तर बाळ साधारण 1.75 ते 2 वर्षापर्यंत बाळ झोप म्हणजे 8 तासाच्या झोपीचं त्याचं रुटीन लागत असतं. तर अजूनपर्यंत तिचं रुटीन 8 तासाचं झालेलं नाही आहे. ती म्हणजे रात्री 9च्या दरम्यान झोपते, 9 9:30ला काही झोपते ती रात्री. आणि नंतर ती 11ला उठते. 11 नंतर फिडिंग पण घेत राहते ती रात्रभर. नंतर ती साधारणतः 12-1ला उठते. असं म्हणजे ती उठत राहते, रडून उठते ती, कधी कधी अशी डायरेक्ट उठून बसते. तर असं काहीसं चालू आहे तिचं. आणि साधारणतः सकाळी ती 8 8:30 वाजता उठून जाते. नंतर ती 8 8:30 वाजता उठल्यानंतर दुपारी 11:30 12च्या दरम्यान परत झोपते, अंघोळ वगैरे नाश्ता वगैरे करून. आणि नंतर 11 11:30 12ला झोपल्यानंतर ती साधारण 1 तास किंवा सव्वा तास 1.5 तास एवढी झोप घेते आणि नंतर उठते. नंतर परत तिचं जेवण वगैरे होते, तिचं खेळणं वगैरे चालू राहते. तर ती डायरेक्ट आता 4 4:30 वाजता झोपणार संध्याकाळी, म्हणजे दुपारनंतर संध्याकाळ होते तेव्हा. आणि 4:30 5 वाजता झोपते आणि तेव्हासुद्धा ती 1 तासाची झोप घेते आणि नंतर उठल्यानंतर परत रात्री. असं तिचं काहीसं झोपीचं रुटीन आहे. पण ती व्यवस्थित झोपत नाही आहे अजूनसुद्धा, ती रात्री उठते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, <laughs> भरपूर जणांनी विचारलं स्वानंदी चालते का, तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, ते चालत नाही तर डायरेक्ट धावते. आणि तिला आजकाल ते नवीन नवीन चालणं आहे ना तिचं, तर तिला सायकल नाही पाहिजे, तिचा घोडा नाही पाहिजे, तिला कडेवर नाही पाहिजे, तिला फक्त स्वतः ते शूज आहेत तिचे पिकपिक वाजणारे, ते घालून तिला एकटीला चालायचं असतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ती बोलते का? तर भरपूर गोष्टी आहेत ती की जे की बोलते. तिला भूर समजतं, तिला मम्मा म्हणजे पाणी, जर तिला तहान लागली तर ती स्वतःहून पाणी मागते आजकाल. मम्मा मम्मा आणि बोट पण दाखवते. ती खूप शार्प झालेली आहे एवढ्यात, खूप जास्त शार्प झालेली आहे. आणि मी लिपस्टिक लावली तर मलाही म्हणते लिपस्टिक लावून दे. मी व्हिडिओजमध्ये बघितलं होतं, रील्समध्ये बघितलं होतं की छोटी बेबी असली, बेबी गर्ल असली तर ती आईला म्हणते की लिपस्टिक वगैरे लावून दे. तर सेम माझ्यासोबत होत आहे आता. तर मला खूप छान वाटतं, खूप जास्त छान वाटतं. आणि असं काहीसं चालू आहे सध्या तरी. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मला तुम्हाला एक माझ्याकडून बोनस टिप द्यायची आहे. तर ती बोनस टिप हे आहे की बाळाला अजिबात स्क्रीन टाईम दाखवायचा नाही, अजिबात नाही. मोबाईल नाही, TV नाही. निदान तुम्ही 2.5 वर्षापर्यंत तरी बाळाला स्क्रीन टाईम दाखवून म्हणजे स्क्रीन दाखवू नका. स्क्रीन टाईम अगदी 5 मिनटं पाहिजे सध्या तरी बाळाचा, जोपर्यंत 2.5 वर्षाचं बाळ होत नाही तोपर्यंत. आणि नंतर सुद्धा अर्धा तास, 1 तासच पाहिजे. असं काही नाही की दिवस दिवसभर तुम्ही 3 वर्षाचं बाळ झालं तर दिवसभर मोबाईलमध्ये राहील, नाही, असं नाही आहे. तर सध्या स्वानंदी अजिबात मोबाईल बघत नाही, तिला मोबाईलचं अजिबात अट्रॅक्शन नाही. माझ्याकडे TV सुद्धा नाही आहे. तर तिला फक्त एकच वेड आहे, ते म्हणजे भूर जाण्याचं, जे की माझ्या आईच्यानं लागलेलं आहे तिला वेड ते. तर तिला फक्त भूर जायचं असतं आणि तिला फक्त पा घालायची असते, तिचा पिक पिक वाजणारा तो शूज, आणि तिला भूर जायचं असतं. चला भूर भूर अशी करते ती आणि तिकडे बाहेर बोट दाखवते. तर असं काहीसं आहे. आणि मला असं वाटते मोबाईलपेक्षा ते भूर जाण्याचं वेड ए खूप छान आहे, खूप छान, 10% चांगलं आहे. तर चला, हीच होती माझी बोनस टिप. सो प्लीज तुम्ही पण फॉलो करा. बस, संपले आहेत तुमचे प्रश्न, एवढेच काही प्रश्न होते. आणि आणखी काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही मला कॉमेंट्सद्वारे विचारू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं I hope तुम्हाला मिळाले असतील. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, thanks for watching.